हा आपला मसाला झाला. हे आपलं नेहमीप्रमाणे अर्धी वेलची, थोडेसे काळी मिरी. नमस्कार, प्रवास जीवनाचा मस्तीत जगण्याचा. कसे आहात सगळे? आज आपण ना हिरवी भाजी बघूया. हे बघा, हिरवी भाजी म्हणजे आपलं हे थोडं खोबरं ओलं आहे, ओलं खोबरं, कांदा, हा एक मोठा कांदा आहे आणि हे बऱ्यापैकी खोबरं आहे थोडं, कोथिंबीर, कोथिंबीर जास्त लागते कारण आपली हिरवी भाजी आहे. टोमॅटो एक आहे, आलं लसूण पेस्ट असेल तर पेस्ट घ्या, आलं लसूण असं घेतलं तरी चालेल. आणि ह्या दोन तीन मिरच्या आहेत, जरा ह्या मिरच्या ना हिरव्या अशा हे आहेत, जरा तिखट आहेत म्हणून तीन आहेत. हा आपला मसाला झाला. हे आपलं नेहमीप्रमाणे अर्धी वेलची, थोडेसे काळी मिरी, लवंग एक आणि दालचीन आणि आपल्या मसाल्याची वेलची अर्धी. हा आपला पूर्ण मसाला आहे. कांदा, खो खोबरं, आलं लसूण, टोमॅटो, कोथिंबीर, हा सगळा आपला मसाला आहे. त्यानंतर धणा जिरा पावडर जर न आता हे धणा जिरा पावडर आहे, नसेल तर अख्खे धणा जिरा जरासे शेकवा तव्यावर आणि मिक्सरमध्ये आधी बारीक करा आणि त्यावरती हा मसाला घाला. पण धणा जिरा पावडर ह्या भाजीला जरुरी आहे. आता हा फ्लावर, बटाटा, वाटाणा आणि काजू, ओले काजू आहे गावचे आपले कोकणातले, ते जरा गरम पाण्यात टाकले, गावी घेतले होते, सुकवून ठेवायचे फ्रीझरमध्ये आणि मग थोडेसे काढून गरम पाण्यात घातले की हे असे निघतात. मग ह्या अशा भाज्यांमध्ये घ्या, खायला छान वाटतं. जास्तीत जास्त हे कोलंबीत छान वाटतात. आपण श्रावण संपल्यावरती कसं आहे ना, ही हिरवी भाजी ना माझ्या स माहेरी सगळ्यांना आवडते, घरीही आवडते म्हणून बनवते मी, घरी सगळ्यांना आवडते, माझ्या मुलाला खूपच आवडते. अशीच मी हिरवी कोलंबी बनवते. अशा हिरव्या भाज्यांना माझ्या मुलांना आणि माझ्या भावंडांना खूप आवडतात. तुम्हाला सांगते, माझ्या व्हिडिओमध्ये ना सतत माझ्या घरच्यांचं, त्याबरोबर माझ्या भावंडांचं आणि माझ्या मैत्रिणींचं, ही सगळी मला खूप जवळचे आहेत, खूप म्हणजे खूप जवळचे आहेत. त्यामुळे काही करताना त्यांचे नाव निघणार असं आहे. हा सगळा आपण मसाला आता मिक्सीला लावूया.
सगळं सगळं काही भाजायचं नाही, काही नाही, सगळं घालायचं. कोथिंबीर जरा वरून नंतर घालते, त्याला एकदा फिरवून घेते आणि नंतर आपलं धणा जिरा पावडर टाकूया. तर असं आहे. मसाला फिरवला आहे थोडा. आता कोथिंबीर घालायची सगळे आणि आता परत फिरवायचं की झाला. तेल तापा टोप तापत ठेवला आहे, तेल घातले, दोन चमचे घाला मोठे. याच्यावरती डायरेक्ट भाज्या टाकायच्या. सगळं आपण वाटणात घेतलेलं आहे. असा कांदा अगदी थोडासा फोडणीला, कढीपत्ता उडेल म्हणून, आणि सगळ्या भाज्या सगळ्या भाज्या टाकल्या. थोडी हळद घालूया. भाज्या परतवायच्या असं तेलावरती, तेलावर अशा परतायच्या. हां, ह्या भाज्या अशा तेलावरती परतायच्या आणि आपला मसाला घालायचा. हे बघा, थोडासा गरम मसाला आणि थोडासा किचन किंग मसाला टाकायचा, कारण आपण गरम मसाला सगळं घातलेला आहे त्याच्यामध्ये, त्यामुळे थोडासा टेस्टला थोडं हे मसाले तेलात जरा लागले तेलाला की मग आपला मसाला घालूया. हे बघा, मसाले फ्राय झाले. आता आपला हा मसाला, आता हा आपला मसाला खूप सगळा कच्चा होता, त्यामुळे आपल्याला हा व्यवस्थित परतायला लागेल. यासाठी थोडा पेशन्स लागणार आहे, कारण कच्चा मसाला परतेपर्यंत थोडा वेळ जातो, त्यामुळे थोडा पेशन्स. म्हणून दोन मोठे चमचे तेल म्हटलं, थोडा वेळ तर जाणारच. मसाला छानपैकी फ्राय झालेला आहे आणि आता त्याच्यात आपण मीठ घालूया. आता थोडं मीठ घालून मग थोडं म्हणजे आपल्याला जेवढं भाजीला हवं आहे तेवढं घालून मग छान अजून एक दोन मिनटं परतायचे.
मीठ घालून पण पा भाजी छान परतून झालेली आहे. तिला तेल सुटायला लागलं आहे. आता आपण त्याच्यात थोडं गरम पाणी घालायचं. म्हणजे आता ह्या भाज्या बटाटा आहे त्याच्यात, त्यामुळे तो शिजेल इतकं आपण पाणी घालायचं. आपल्याला किती पातळ घट्ट हवे. ही भाजी पातळही छान लागते, थोडी घट्ट असली तरी छान.
थोडं गरमच पाणी.
आणि कसा पटापट मसाला हिरवा असतो करायचा, मिक्सीला लावायचा, बन बनते पण अगदी झटपट भाजी. म्हणजे जितकी चवीला आहे तितकी झटपट बनते. चपातीसोबत, भाकरीसोबत, तुम्हाला सांगते छोटे छोटे फुलके केले त्यांच्यासोबत तर इतकी अप्रतिम लागते. तुम्ही ही भाजी करून बघा, खरंच सांगते. माझी व्हिडिओ आवडली असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि करून बघा. मी दाखवलेल्या भाज्या खरंच करून बघा, तुम्हाला खूप आवड. व्हिडिओ आवडली असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.